बातमी आहे तर रत्नागिरी जिल्ह्यातून. पोफळी पंचक्रोशीत मोहरम ताजिया उत्साहपूर्ण वातावरणात साजरा. शिरगाव पोफळी पंचक्रोशीत मोहरम ताजिया धार्मिक पद्धतीने अतिशय उत्साही वातावरणात पार पडला. मुस्लिम बांधवांच्या पवित्र मोहरम उत्सवानिमित्त ढोल ताशांच्या गजरात ताजियाची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. शहरात हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा लाभलेल्या या मिरवणुकीत हिंदू बांधवही सहभागी झाले होते. मागील 10 दिवस सुरू असलेल्या या उत्सवात अंतिम टप्प्यातील मिरवणुकीत मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. पोफळी, सय्यदवाडी, नुराणी मोहल्ला, चांदणी मोहल्ला येथे ताबूत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अलोरे शिरगाव पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.